नमस्कार, Maharashtra Gaurav News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आलो आहे आज खर्डी गावामध्ये. आपल्या शिवसैनिक शंकर दादांचा गणपती उत्सव चालू आहे. काय सांगणार दादा?
हे गणपतीच्या बाप्पाच्या आशीर्वादाने 25 वर्ष सातत्याने वाजत गाजत माझ्या घरी गणपती, शिवसेना शाखा प्रमुख शंकर पाटील या अवसाने गणपती 25 वर्ष सातत्याने वाजत गाजत आणतो आणि अशीच गणपती बाप्पाला इच्छा मी व्यक्त करतो, खार्डी गावात संपूर्ण गावाला सुख शांती लाभावी अशी गणपतीची चरणी प्रार्थना करतो.
शंकर पाटील यांचा गणपती, शिवसेना शाखा प्रमुख खार्डी गाव यांचा गणपती सुमारे 25 वर्षापासून आम्ही याच पद्धतीने वाजत गाजत वर्षानुवर्षे आणतोय आणि आज असं वाटतो, गणपती आल्यावर असं वाटतो का खूप आनंद होतोय आम्हाला की गणपती 10 दिवस आमच्यामध्ये गणपती असतात, याचा आम्हाला खूप अतिशय आनंद होतोय आम्हाला. रस्ते पण आपले चांगले झालेत. सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आमचे सर्वांचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, तसेच सर्वांचे आमचे लाडके उपमहापौर रमाकांतजी मढवी साहेब यांच्या माध्यमातून हे विकासाची गंगा हे खार्डी गावामध्ये अवतरलेली आहे. तर मी
काय सांगणार?
आज गणपती आलेले आहेत, उद्या गणपती बसणार आहेत. तर शंकर विठू पाटील हे दरवर्षी गणपती वाजवीत आणतात. असंच गणपती वाजवीत आणावा ही देवाच्या बरोबर प्रार्थना करतो. खरोखर आज चांगला आज सण, उद्या चांगला देवाचा सण आहे. या दिवशी गणपती विसर्जनच्या वेळेला शंकर पाटील आज गणपती त्याही वाजवीत गाजवीत आणले, ही यांना मी शुभेच्छा देतो.
अशा प्रकारे गणपतीचा उत्सव शंकर पाटील दादा मनवत असतात वर्षानुवर्ष, हेच आपण बघू शकतात मागे.